विद्यार्थी मित्रांनो, मी अश्विन चव्हाण सर, चव्हाण कोचिंग क्लासेस प्रस्तुत Tejaswini General Knowledge मध्ये आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे, भारताचं राष्ट्रीय फळ कोणतं आहे ते सांगायचं. भारताचं राष्ट्रीय फळ कोणतं आहे ते सांगायचं. हा, सांग बेटा. क्लॅप प्लीज. बरोबर आहे. आंबा हे भारताचं राष्ट्रीय फळ आहे. दुसरा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, भारताचं राष्ट्रीय पक्षी कोण आहे ते सांगायचं. कोणता आहे ते सांगायचं. भारताचं राष्ट्रीय पक्षी कोणता आहे?
मुलींमध्ये मुलींमध्ये
यस, मोर आहे. बरोबर आहे. Clap please. दुसरा प्रश्न आहे, भारताचं राष्ट्रीय गीत कोणतं आहे ते सांगायचं. राष्ट्रीय गीत, राष्ट्रीय गीत.
हा, तिला पांचाळ पांच पांचाळ सांग, पांचाळ पांचाळ.
हा, पांचाळ.
ए ते ते हा नाही.
यस, चुकलेला आहे, चुकलेला आहे. हा, सांग बेटा.
सांग, ए सांग.
व्यंकटेश. चुकलं.
नाही नाही. ए सर, ए तू सांग.
हा, एक मिनिट. हा, सांग.
ए तू सांग.
राष्ट्रीय गीत
ए तू सांगू शकतो का? नाही.
वंदे मातरम. बरोबर आहे. Clap Please.
very good.
राष्ट्रीय गीत आहे वंदे मातरम. भारतीय राष्ट्रीय तिरंगी झेंड्यामध्ये किती रंगाचा समावेश आहे? रंगाची संख्या, टोटल रंगाची संख्या सांगायची आहे.
आमचा सर हिला.
लक्षात ठेवा.
हा, तिला तिला हा.
हा, सांग बेटा. 4. बरोबर आहे. क्लॅप नाही. बरोबर आहे. केसरी, पांढरा, हिरवा आणि मधात जो चक्र आहे त्याचा निळा कलर आहे. लक्षात ठेवा. ओके, समोर बेटा. आणि शेवटचा प्रश्न आहे, लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो.
लहाने, आता लहाने सांगणार.
शेवटचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, ऐकून घ्या. बघा, भारताचा अंतराळवीर राकेश शर्मा ज्यावेळेस ते अवकाशातून ऑब्झर्व करत होते, त्यावेळेस भारताचे एक पंतप्रधान होते, त्यांनी प्रश्न विचारलं, भारत कसा दिसतो अंतराळातून? तर त्यांनी उत्तर दिलं होतं की मेरा भारत महान सबसे अच्छा, असं उत्तर दिलं होतं.
सागर.
लक्षात ठेवा. ऐक नाही? तर तो प्रश्न कोणी विचारला होता? कोणत्या भारतीय पंतप्रधानांनी विचारला होता तो प्रश्न? पंतप्रधानाचं नाव सांगा.
त्यांना ऑप्शन द्या सर काही.
हा, लेडीज पंतप्रधान आहे, सांगा. हा, सांग बेटा.
इंदिरा गांधी.
बरोबर आहे. क्लॅप नाईस. क्लॅप सगळ्यांनी टाळ्या वाजवा. पुन्हा आपण अशा स्पर्धेमध्ये पुढच्या संडेला भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.